काही रिएक्शन काही पण कळना. काय टाकलेलं काय माहित नाही, पण याला काय म्हटलं होते योगी भाऊला असं पाहून वाटत नाही चांगलं, पण आता काय. तर मंडळी फायनली आम्ही अहमदाबाद मध्ये पोहोचलोय. रात्रीची एक तासाची ही ड्राईव्ह करून आम्ही सरते शेवटी आता पोहोचलोय. काय म्हणता राहुल सर? राहुल सर सध्या
काय विषय नाही.
पोहोचलो तर लवकरच.
बिझी आहे, थोडं हॉटेल्स चेक करता येते कुठे स्टॉल आहे त्यांचा.
हॉटेल पर्यंत आहे ना, निवांत निवांत
हम्म.
आमची पोरं एवढी पटाईत असून सुद्धा दोन तीन वेळेस रस्ते फिरावे लागले त्यांना, दोन तीन हे झाले.
सिटीमध्ये आहे भाऊ, एकतर चूक लाख उशीर.
त्याच्यामुळे आम्ही पोहोचलो होतो साडे नऊलाच, आता दहा वाजलेत आणि आमचं हॉटेलचं पण चेक इन डिनायल झालं. पुढे सांगतो ना
चला चल चल चल.
हे बघा मंडळी, फायनली आपल्याला रूम भेटलेली आहे. कामाला लागलोय मी मस्तपैकी. लॅपटॉप बिपटॉप चार्जिंगला सुरू करून दिलंय, एडिटिंगचं काम सुरू होईल.
आपलं काय झालं होतं माहितीये, आपण आहे ना आज सकाळी होतो कच्छमध्ये ढोलावीरामध्ये, पूर्णपणे वेगळ्या याच्यामध्ये.
हम्म.
त्यानंतर ना आपण राणी की वावला, त्यानंतर ना परत सन टेम्पलला गेलो आणि मोधेरावर शंभर किलोमीटरचा ड्राईव्ह करून आपण आलो होतो माणिक चौकच्या एरियामध्ये. तर तिथे काय झालं, राहुल भाऊनी जे रूम बुक केली होती ना ती रूमचा चेक इन डिनायल झालं, म्हणजे त्यांनी इमिडिएट चेक इनला नाही केलं कारण तेवढे सगळे हॉटेल सोल्ड आउट झाले होते. मग अशा वेळेस त्यांनी एक हॉटेल बघितलं ते बरंच दूर होतं, त्यापेक्षा मग आम्ही थोडंसं जास्त सर्च केलं, मला ही रूम मिळाली, मग मी ही लगेच डन करून टाकली.
बघा मोठी रूम आहे, चौघांच्या मानाने एकदम स्पेशियस रूम आहे.
तुम्ही बघू शकता असं स्पेशियस रूम आहे, मस्त रूम आहे एकदम, एसी बीसी ड्रॉवर वॉवर सगळं आहे. आणि इथं आपल्या माणिक चौकच्या एकदम जवळच मिळाली, त्याच्यामुळे आम्ही रिलॅक्स झालो एकदम. आता सगळ्या बॅगा बॅगा टाकल्या, रात्रीचे एक वाजो दोन वाजो चोवीस तास चालू आहे, काही विषय नाही.
येस येस
अशा हिशोबाने आम्हाला मिळेल ना आता, त्याच्यामुळे रिलॅक्स झाले म्हणून आता संध्याकाळी मस्त शॉर्ट्स टाकू आणि जाएंगे फिर खाना खाने को खदडने को.
खाना खाणे पोरं झाले रेडी, आता जायचंय आपल्याला माणिक चौकला. एका माणसाला आहे ना लय जाम भूक लागली आहे, त्यामुळे तो
तो म्हणतो एकदा बारा नंतर कोण जेवतो म्हणतो या जगामध्ये.
या जगात बारा नंतर कोण जेवतं राहुल सर? हं, तुम्हाला कळतं का रे?
अरे त्याला भूक लागल्यामुळं त्याला काही उमजत नाही, काही बोलू नाही.
होऊन जाणार असा विषय झालाय.
माझ्या नाही घेऊ तुम्ही
खाल्ल्या बरोबर मारलं गपचूप.
कप मारत.
शांत होईल असं.
शांत होईल वा, आत्मा शांत होईल त्याची. चला
तर मंडळी तुम्ही बघा, आता रात्रीचे वाजले आपले बारा पस्तीस झाले आणि आपण आता सध्या आहोत अहमदाबाद मध्ये.
झाली वरून कसं ठेवायचं.
तर आपण रा- चाललोय माणिक चौकला. तर रात्रीचं जे food आहे तर फूडचा आस्वाद घ्यायचा सगळ्यांना. साडेबारा वाजले आणि लेट नाईट पर्यंत तिथं चालू असतं सगळं काही. तर सगळ्यांना आता आराम करून आणि मंडळी निघाली आता.
कसं आहे, अहमदाबाद मा आऊ छो तो माणिक चौक जाऊ छो.
हा.
तो बा असा विषय आहे की एवढ्या दिवसापासून आम्ही बऱ्याचदा म्हणायचो, अरे माणिक चौकला गेलो तर हे खाल्लं ते खाल्लं, तर पोराला खूप एक्साइटमेंट होती.
हे ना तेच तेच हे मागे ना मॅच, क्रिकेट मॅच बघायला आलो इंडिया पाकिस्तानची. तर अं, हे सांगितलं आम्ही माणिक चौकला रात्री साडेबारा एकला गेलो, हे खाल्लं ते खाल्लं. त्याला म्हटलो यार एवढं काय भारी, म्हणजे व्हेजिटेरियन मध्ये एवढे आयटम आहे, एवढे आयटम आहे खायला का बस. आणि आपण महाराष्ट्रात चहाला व्हेजिटेरियन लोकांना फक्त पनीर खायला आहे, पण हे म्हणजे नाही लई जास्त आहे. मग म्हटलं अरे जाऊ आपण माणिक चौकला आणि काय काय food एक्सप्लोर करू.
आज आपल्या एजेने बारा साडेबारा पर्यंत त्याचं एक्सटेंड केलं. अरे याला खायला जाऊन अरे बा बारा वाजता बंद होऊन जाईल, चला चला पटकन. काय वाटलं अभि तो सुरुवात हुई आहे.
आणि आणि मंडळी हे बघा, इकडे आपल्याला दिसतोय साबरमती रिव्हर ही आणि साबरमती रिव्हर फ्रंट जे दोन्ही बाजूला आपल्याला लाईट दिसतंय बघा. तर हे दोन्ही बाजूला जे वॉकिंग स्ट्रीट बनवलेले आहे आणि सुंदर असा नजारा आहे बघा. रात्रीचा पण खूप भारी दिसते.
रात्री एक वाजता गर्दी दिसते रोडला,
हा,
रात्री एक वाजता पण गर्दी आहे.
आता जवळपास एक वाजत आलाय आपला. तर आपली गाडी तर पार्क झाली, आता आपल्याला जायचंय माणिक चौकला.
आवे छे. चला, एक्साइटमेंट आता वाढतीये हळूहळू.
बुकावले बघे पोरं, बघे बुकावले.
ऑलरेडी इकडं नुसतं गाड्या आहे.
आता आहे ना जसा रागची खाणायचे धरून काय रे,
अंकुश, वाटतंय का रात्रीचा एक वाजलाय? गाड्या पाहिल्या रोडला, गाड्या पाहून चालावं लागते.
एक वाजता
कोण्या साईडला यायचं नक्की बघा आता आपल्याला. हे बघा, हे बघा बघा पानवाले पाहिजे
इकडं पान बिन सगळं आहे.
बघा. अय किती वाजले रात्रीचे बघा. काय
प्रॉपर वस्तू आहे इथं, म्हणजे प्रॉपर याच्यासारखं आहे सगळं. आजूबाजूला तुम्हाला खायच्या प्यायच्या वस्तू कोणी म्हणणारच नाही. असं वाटतंय सकाळचे बारा एक वाजले असतील. फुल गर्दी एकदम टॉपला, पिकला कशी सकाळी गर्दी असते किंवा इव्हिनिंगला शॉपिंगची सगळ्यात जास्त.
आपलं नाशिकचा मेन बाजारचा रोड आहे भैया.
हा,
तो संध्याकाळी सात साडेसातचा जो नाशिकचा मेन बाजारचा रोड आहे तो रात्रीचा दोन
तिथे मेन कुतूहल काय आहे माहितीये का? एक वाजता हे एवढं एक वाजता चालू आहे याच्यातच.
मी ना अंकुशला स्पेशल घोटाला खाऊ घालणार आहे, घोटाला.
घोटाला घोटाला
अंकुशचा नाला घोटाळा झाला पाहिजे, घोटाला.
ए घोटाला खायचं का तुला? घोटाला खाऊ घालायचं तुला? इकडे जामून शॉट पाहिजे इकडे सगळे जामून शॉट. ए जामून शॉट कुठे घेतले तर आपण?
हा साला म्हणत होता अरे मला खायला भेटेल का नाही काही बाहेर. याला म्हटलं तुला बसायला जागा नाही.
मी काय म्हणतो मंडळी, थोडं सांगून देऊ काय काय गोष्टी राहतात इथल्या फेमस.
हा बसलो सांगून नाही तर
एक दोन तीन हे बघ भाऊ, काय दिसतंय तुला?
जागा आहे भाग. चल चल ना काहीतरी आवा ना आवा ना.
ते माहिती आहे आम्हाला.
गेले बुकावले मोकार.
यायला
जत्रा
काय सांगितलं?
मंडळींना जागा भेटत नव्हती बाबा.
आता कस तरी भेटली, पोरांनी जागा केली गर्दीमध्ये.
हे बघा जी, यांना वाटत बंद हे होतं काय माणसं संपत बंद होतं.
अंकुचं तोंड बघा, अंकुचं तोंड कसं झालं आता, बारीक झाले आता, त्याला असं झालं काय काय खावा.
हे बघा काय झालं, हे बघा गर्दी बघा किती गर्दी बघा इथं.
अरे अंकल जी, राकेश राजेश भाई
गोट्याला दो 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 गोट्याला
चायनीज आहे. दुसरा मेनू निघालो. घुगरा, chocolate, pineapple, ice cream sandwich.
ये घुगरा आहे अपना.
गावठी तूप आहे का?
हा हा
त्याला विचार.
हा,
जसं असेल तसं बाई, पण खाऊन पाहिजे तुम्ही.
करा टेस्ट करा, टेस्ट करा पोरा. पहिले याचा
चला एजे बाई का पहिला नंबर लागला एजे बाईचा.
भाऊचा विषय कसा आहे, भाऊला लय भूक लागली होती त्याच्यामुळे काही रिएक्शन काही कळना.
काय टाकलेलं आहे काय माहित नाही, पण टेस्ट जबरदस्त.
जबरदस्त आहे. घुगरा सँडविच. उचला उचला उचला. हा, नुसतं चीज.
याला काय म्हटलं होते?
कॉर्न डोसा, कॉर्न डोसा
हा
कसं आहे कॉन्डोचा?
खाऊन घ्या, खाऊन घ्या येड्या, रिकामे बघ काय मजा चालली. थोडा ट्राय करू आता आपण कसा लागतो.
एम बी
हो जब्बर आहे.
गंभीर विषय.
याची टेस्ट पाहिजे तू. तू आला नाही अजून?
हा मग नाही ना, अजून खाल्लं नाही. मला घेत बघतो जरा.
तू टेस्ट बघ याची, एकदम जब्बर आहे.
हा, मग आता पोरांनी एवढी तारीफ केली तर पाहतो विषय. काहीतरी युनिक आहे,
म्हणजे खात राहतो माझा हा होत राहील.
बेकार जबरदस्त टेस्ट आहे रे.
काही कळत नाही, पण मग चीज मला असं वाटतं चीज मध्ये सगळं असं डुबलेल्या गोष्टी.
ही दही बी असं आहे, दही तूप असं आहे त्याला.
हा, तो विषय.
डायरेक्ट बडी मारे.
बडी मारे.
हे बघा, हात काढ, हात काढ.
हे बा चीज, हे बा चीज, हे बा चीज.
चांगला डाएट चाललाय बरं का तुझा.
जबरदस्त आहे.
चांगला डाएट चाललाय तुझा. हा
वो माणिकच्या अशा अशा जागेवर घेऊन आले ना तर कोणता माणूस डाएट, चांगले चांगले डाएट हे करून टाक.
रात्री बारा वाजता जर तुम्ही अशा ठिकाणी घेऊन येताय.
तोंडात चटके, दुसरं काय बार का रावलाय हे तोंडाला चटके, दुसरं काय विषय नाही.
मंडळी इकडं कसं माहिती का, इकडे यायचं कसं माहिती का तुम्ही, अकरा वाजता आहे ना मस्त गरम शॉवर घ्यायचं, डोकं तेल बिल लावून एकदम रिलॅक्स मस्त पैकी झोप आराम करायचा. बारा वाजता निघायचं, मग इथे यायचं गल्लीत, माझा आरामशीर.
कोणा?
बाराला आले तर दोन तास मस्त खात बसायचं आरामशीर, नाही खादाडा खादाड खात बसायचं
चला मंडळी, पुढचं सांगा, पुढचं काय आहे?
पुढे आपण मंडळी आता सांगितले चीज पनीर चिली डोसा.
ओके.
हे डोसे जे आपण खाल्ले ना दोन्ही, एक होता जिनी रोल डोसा आणि एक होता घोटाळा डोसा.
हा.
घोटाळा डोसा टू टू एटीला होता, जिनी रोल डोसा टू फोर्टी. हे दोन्ही काय म्हणतात, फ्युजन डोसा आहे, फ्युजन. हे गुजरात स्पेशल फ्युजन डोसा आहे.
आणि योगी भाऊ, या भाऊला कोणता शॉट पाहिजे?
तो बोलतोय सारखा मला जामून शॉट मागव. आता लोट देतो तुला शॉट, सगळं खाऊन उद्या मग शॉट देतो तुला जामून शॉट.
मी काय त्याला आधीच सांगून दिलं की जामून शॉट. त्याला वाटलं कधी मिळेल शॉट कधी, त्याला नाही एक्साइटमेंट आहे.
हा म्हणजे इंटरेस्टिंग नाव आहे ना थोडंसं, जांभूळ शॉट. <laughs> काय
त्याला आता पायनॅपल सँडविच खाऊ घालायचे.
ओके, आधी पायनॅपल सँडविच.
असा एकदम लक्षात
चेहरा असं करतो ना आता तर त्याला म्हणजे खाली पार
हा.
तुला आवरणार नाही, सगळं पाय वल्ल एवढं असं
कपडे ओले होतील एवढं एवढं हे एवढा गोड
<laughs>
असं येऊन जाईल.
आहे तो.
ते ना ते मंडळी पण शेवट खायचं असतं, एकदा खाल्लं की भूकच संपून जाते असं आहे ते.
ओके. ओके.
Direct pack.
कसं आहे?
गोम गोम.
गम गम चीज, आपची चीज आहे एकदम.
गोम गोम
हा.
म्हणला जोरदार की जोरदार.
योगी भाऊला असं पाहून वाटत नाही चांगलं, पण आता काय, डाएट कॉन्शियस माणूस. एक एक काळ एक काळ असा होता की हे दोन सेकंद बी नाही लागले असते संपायला. चला मंडळी, आता वेळ झाली आहे पायनॅपल सँडविच खायची. पोरं हे फस्त करताय, तोपर्यंत आपण याचा आस्वाद घेऊ. हे आपल्याला पायनॅपल लय आवडतं, माझा आवडता फ्रूट आहे पायनॅपल आणि हे खाऊन हम्म, मन तृप्त.
काय क्रिकेट खेळून झालं का पायनॅपल ज्यूस पितो.
पायनॅपल ज्यूस आपला डेलीचा ज्यूस आहे, क्रिकेट खेळून झालं डेली मन तृप्त.
टीमला बोलाव तुमच्या टीमला,
हा, आपल्या आमच्या टीमला घेऊन येऊ एकाच दिवशी इकडे.
त्यांना सांग ना या खायला.
अरे पोरांनो, हे खायला जायचं बरं का, खायला भारी आहे रे.